रिसोड तालुक्यातील कवठा येथील घटना. दिनांक 3 एप्रिल रोजी रिसोड शहरसह तालुक्याच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वादळी वारा, विजेच्या गडगडाटासह अवकाळी पावसाने अक्षरशः झोडपून काढले. यामुळे विशेषतः शेतकऱ्यांची तारांबळ उडाली आहे. यातून रिसोड तालुक्यातील कवठा येथे 3 एप्रिल रोजी दुपारी 4 वाजता शेतात हळद उकळण्याचं काम करत असताना वीज पडून एका शेतमजुराचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. चंद्रविलास काठोळे, वय 40 वर्ष, राहणार कवठा असे शेतमजुराचे नाव असून हळद उकळताना या दरम्यान पाऊस सुरू झाला आणि त्याने शेतातच बाजूला उभा राहिला असताना या दरम्यान त्याच्या अंगावर वीज पडलीय. आजूबाजूने शेतकरी व हळद उकडत असणाऱ्या अन्य मजुरांनी देखील त्यास वाशिम जिल्हा सामान्य रुग्णालयात भरती केले. मात्र त्या ठिकाणी डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी आत्माराम जाधव, वाशिम जिल्हा प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.